नमस्कार दर्शको, नमस्कार.
नमस्कार.
मी राजेंद्र गरज, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, आज आमच्या स्टुडिओत साक्षी सुबोध नाईक या अभिनेत्रीचं आगमन झालेलं आहे. आज मी त्यांना अभिनयविषयक कारकिर्दीबद्दल प्रश्न विचारून काही माहिती जाणून घेणार आहे. त्यांनी गाथा नवनाथांची, क्राईम पेट्रोल, क्रिमिनल चाहूल गुन्हेगारांची या व अशा अनेक मालिकांसाठी काम केलंय, चित्रपटांसाठी काम केलंय, वेब सिरीजसाठी त्यांनी आपलं योगदान देऊ केले, काही काही जाहिरातींसाठी सुद्धा त्या चमकलेल्या आहेत. या सर्व बाबतीमध्ये मी त्यांना प्रश्न विचारून माहिती जाणून घेणार आहे. त्यांचं मी आपलं नवे शहरच्या या मुलाखतीच्या सत्रामध्ये हार्दिक स्वागत करतो.
Thank you. नमस्कार. दैनिक Nave Shaharचे उपसंपादक श्री राजेंद्रजी घरत यांनी मला माझ्या अभिनयाच्या कारकिर्दीसंबंधी आज बोलवून इथे माझ्या सगळ्या कारकिर्दीचा आढावा घेणार आहेत, त्यामुळे मी त्यांचे खूप आभार मानते.
साक्षीजी, पहिलाच प्रश्न, अभिनय हा कधी कधी उपजत असतो, कधी कधी वारशाने मिळतो, कधी कधी आपण मग त्याला प्रशिक्षण घेऊन वगैरे आणखी त्याला धारदार बनवतो. तुमच्या बाबतीत काय झालं?
अभिनय असं मला लहानपणी काही आठवत नाही की मी काही केलंय, पण मला नृत्याची खूप आवड होती, त्याच्यामुळे नृत्य मी करायचे पहिल्यापासून. म्हणजे अगदी स्पर्धा किंवा कॉलेजमध्ये असतानाही मी क्षितिज आणि मल्हार सारख्या स्पर्धांमध्ये सहभागी झाले होते. नंतर नंतर मला एक असं वाटायला लागलं की यार नाही, आपण काहीतरी ऍक्टिंगमध्ये केलं पाहिजे कुठेतरी. असं एक मी स्किट पाहिलं होतं माझ्या कॉलेजमध्ये, त्यावेळी ते बघून मला अशी उत्सुकता लागली की मी पण हे करू शकते का, आणि तेव्हा ती सुरुवात झाली माझी. आणि तेव्हापासून असं काही स्पेशल असं काही करता नाही आलं मला. पण दोन हजार चौदामध्ये मी मिरॅकल्स अकॅडमीमधून शिकले, प्रॉपर हा कोर्स केला, कारण मला जाणून घ्यायचं होतं की नेमकं हे काय असतं, कशा पद्धतीने या आपण ग्रुपशी जोडले जातो. तर तिथून मला बराच म्हणजे फायदा झाला, म्हणजे काही गोष्टी मी शिकले पण, आणि काही फ्रेंड्सही झाले, काही ग्रुप्स मला कळाले. मग हळूहळू मी <laughs> तिथून पुढे पुढे होत एकांकिका, राज्यनाट्य आणि अशा पद्धतीने मग मी पुढे होत गेले.
मग रंगभूमी असेल किंवा कॅमेरा समोरचा पदार्पण कधीच आहे पहिलं, म्हणजे वयाच्या कितव्या वर्षाचं आहे?
दोन हजार चौदा मध्ये मी छोटी एकांकिका केली होती आणि दोन हजार पंधरा मध्ये मी राज्यनाट्य केलं होतं.
हम्म हम्म. अच्छा, आता तुम्ही मालिकांसाठी काम करता, मालिकांबरोबर काही चित्रपट केले, जाहिराती केल्या, तर गाथा नवनाथांची आणि आणखी एक तुमची जी पौराणिक मालिका आहे आणि इकडे क्राईम पेट्रोल, हा गुन्हेगारांची चाहूल, हे दोन विभिन्न टोका आहेत.
हम्म. हम्म. हो हो
हा, एका ठिकाणी तुम्हाला पौराणिक भूमिकेत दिसायचं आहे, दुसरीकडे एक मॉडर्न असेल किंवा अधोविश्वातली भूमिका असेल, तर याच्यातला समन्वय तुम्ही कसा काय साधता?
हो हो. झालं असं होतं की क्रिमिनल्स च मी एक शूट करत होते मर्डला आणि त्या दरम्यान मला स्वामींच्या कडून कॉल आला की असं असं तुझं एक कॅरेक्टर आहे तर तुला यायचंय.
हम्म हम्म
तर आमचे जे दिग्दर्शक होते इरफान सर, त्यांच्याशी जय जय स्वामी समर्थचे दिग्दर्शक दिगंबर दादा होते, त्यांनी कम्युनिकेशन करून त्यांनी सांगितलं की हे आर्टिस्ट आम्हाला पाहिजे तिकडे वगैरे असं. आणि मग मला सेटवरती घ्यायला गाडी आली होती आणि मग मी तिथे गेले. सुरुवातीला असं झालं की अरे बापरे, मी आता काहीतरी असं एक वेगळं कॅरेक्टर करते जिथे माझा मुलगा हरवलाय आणि माझा असं पूर्ण आक्रोश वगैरे आहे, आणि लगेच तिथे जाऊन मग सेटवर गेल्यानंतर असं वेगळाच माहोल एकदम, आणि तो सेट पण खूप छान आहे स्वामींचा, खूप एकदम प्रसन्न वातावरण आहे.
बरोबर. हम्म हम्म
तिथे गेल्यानंतर <laughs> मला माझं वेषांतर करण्यात आलं, म्हणजे पूर्ण साडी चेंज वगैरे, लुक चेंज. आणि पहिलाच सीन असा होता की स्वामी माझ्या घरी येत आहेत, त्यामुळे ऑटोमॅटिकली एक ते सात्विकता आलीच आलीच त्यामुळे.
हम्म आलीच होती.
आणि मग तेच हळूहळू मग तो एपिसोड म्हणजे त्यावेळेला ते शूट झालं माझं साधारण एक काहीतरी रात्री साडे दहा पर्यंत मी तिथे शूट केलं माझा सीन, आणि पुन्हा मी या सेटवर येऊन इथला पण सीन शूट केला.
हम्म
ते तो एक अनुभव वेगळाच होता की आता मी एक काहीतरी तुम्ही म्हणालात तसं एक काहीतरी क्रिमिनल स्टोरी करते आणि एक वेगळं.
हम्म हम्म
मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी घडतच असतात, <laughs> सकाळी काहीतरी वेगळं, आणि त्याच्यामुळे जमलं मला ते करायला.
हम्म पुढचा प्रश्न असा राहील माझा की आपल्या खऱ्या वयापेक्षा जास्त वयाच्या आणि खऱ्या वयापेक्षा कमी वयाच्या भूमिका जेव्हा आपल्या वाट्याला येतात त्यावेळी काय विशेष मेहनत घ्यावी लागते?
हम्म हम्म हो, मेहनत घ्यावी लागते, कारण जेव्हा आपण कमी वयाचे असतो तो एक अल्लडपणा असतो आपल्याकडे, आपली बॉडी लँग्वेज थोडीशी चेंज होते.
हम्म बरोबर बरोबर
आणि आपण जेव्हा तरुण म्हणजे मिडल वयामध्ये आल्यानंतर आपल्यात थोडासा एक मॅच्युरिटी आलेली असते आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये.
येते.
आणि आफ्टर सम एज म्हणजे आपण जेव्हा वयाने मोठे होतो तेव्हा तर आणखीन ती एक मॅच्युरिटी वाढलेली असते.
हम्म बरोबर,
त्याच्यामुळे ते बोलणं थोडंसं, ती आपल्या बॉडी लँग्वेजमधून थोडंसं दाखवणं, हे दाखवणं खूप गरजेचं पडतं.
दिसलं पाहिजे. हम्म
म्हणजे तर ते कॅरेक्टर कळतं की बाबा ही या वयाची आहे किंवा हे हे बायफर्केशन होणं गरजेचं आहे.
बरोबर.
मनोरंजन क्षेत्रामध्ये कुठेतरी वर्णवर्चस्ववादाचा शिरकाव झाला अशी चर्चा प्रसार माध्यमातून वारंवार केली जाते वेगवेगळ्या फ्रिक्वेंट इंटरव्हल नंतर.
हम्म.
तुमचा काय अनुभव सांगतो?
मला तरी आजवर असा काही अनुभव आलेला नाहीये अजून तरी, त्यामुळे जर कोणाला आला असेल तर ते त्यांनी सांगितलं असावं, पण आजवर मला आलेला नाहीये, त्याच्यामुळे मी त्याबद्दल बोलणं <laughs> योग्य नाही राहणार.
आता मनोरंजन क्षेत्रात तुम्हाला तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे किमान दहा वर्ष तरी झाली असेल, दोन हजार चौदा पासून तुम्ही काम करताय.
होय होय हो हो.
याच्यात एखादा नाटकातला, चित्रपटातला किंवा मालिकेतला, वेब सिरीजला एखादा चटका लावणारा एखादा संस्मरणीय अनुभव तुम्हाला विचारला तर तो कोणता सांगाल?
हम्म. चटका लावणारा अनुभव, माझी एक एकांकिका होती मोले घालती रडाया.
हम्म. बर.
त्यामध्ये माझं एक कॅरेक्टर होतं की एक बादशाह नावाचा गुंड आहे, तो मला म्हणजे त्याचं माझ्यावर प्रेम असतं आणि मी त्याच्या आयुष्यात न आल्यामुळे, म्हणजे माझं लग्न दुसरीकडे होतं, त्यामुळे तो मला पळवून घेऊन जातो.
हम्म. हम्म.
आणि तो म्हणजे कोण, तर हे रेल्वे ट्रॅकवरती बाजूला जे आंधळे वगैरे असतात त्यांना त्यांचा तो बादशाह म्हणजे मुख्य असतो.
हम्म. हा. अच्छा, त्यांचा बॉस.
हा, त्यामुळे तो त्यांच्याकडनं पैसे गोळा करायचा, वसुली करून घेणं, आणि तो तिकडे येऊन मला ते एका झोपड्यात ठेवतो कोंडून आणि त्या मुलांना सांगतो की हिच्यावर लक्ष ठेवा वगैरे.
हम्म हम्म. हम्म. बर.
पण त्यावेळेला ना म्हणजे आणि तो सांगतो की तू माझी नाही झालीस तर तू कोणाचीच होणार नाही.
कोणाचेच होणार नाही.
आणि तो काय करतो की तो सांगतो की आता तुझ्यासाठी मी माणसं बोलवणार, म्हणजे वेगळ्या इंटेन्शनने, म्हणजे तू माझी नाही तर तू कोणाचीच नाही.
अच्छा. हा हा.
आणि तो एक कोणतरी बाहेर गावून दुबई माणूस येणार असतो आणि तो असं तो काहीतरी रेट वगैरे लावतो.
हम्म. हम्म हम्म.
तर आणि त्याच्यानंतर माझी जी धडपड असते की यार काय, आणि हे असं खरं असेल का, म्हणजे असं झालं असेल का कोणाबरोबर, आणि तो खूप मारतो वगैरे मला, आणि मग शेवटी मी विष पिऊन मरते, असं माझा तो पूर्ण एक कॅरेक्टरचा प्रवास होता.
हम्म. हम्म हम्म. अच्छा.
पण त्यावेळेला मला खूप रडले मी पहिल्यांदा, आणि ते माझ्या आजवर लक्षात आहे, कारण म्हणजे खूप भावनिक झाले होते की यार किती काही स्त्रियांना खरंच असे किती त्रास असू शकतील जे आपण त्याचा विचारच करू शकत नाही.
हम्म. खरंय खरंय.
म्हणजे कॅरेक्टर करणं हा भाग वेगळा, पण खरं ज्याच्यावर झालं असेल कोणाच्या आयुष्यात ते खूप असं म्हणजे हृदयद्रावक होतं.
खऱ्या जीवनात, प्रत्यक्ष जीवनात. आता एवढी नाटक, काही चित्रपट, काही मालिका केल्यात, या सगळ्याची दखल प्रसार माध्यमांनी घेतली आपापल्या परीने.
हम्म.
काही संस्थांनी, काही वर्तमानपत्रांनी तुमचे सन्मान, सत्कार, गौरव केले असेल तर त्याबद्दल आमच्या वाचकांना सांगा.
हम्म. हो हो. सर्वप्रथम मला आर्या रवी एंटरटेनमेंट्स कडून कलाभूषण हा पुरस्कार दोन हजार चोवीसचा मिळालेला आहे.
हम्म.
आणि त्यानंतर कोकण दीपमधून कोकण रत्न हा पुरस्कार मला मिळाला आहे.
अच्छा,
त्यामुळे त्याच्यानंतर जनता एक्सप्रेसने पण माझं मुखपृष्ठ दिवाळी अंकामध्ये दोन हजार बावीसच्या छापलं होतं आणि या वर्षीच्या दिवाळी अंकामध्ये सिनेनाट्यच्या या सुद्धा वर्षी तो मला सन्मान श्री महेश्वर तेटांबे आणि सत्यवान तेटांबे यांच्याकडनं मिळालेला आहे.
चांगली गोष्ट आहे. आता आणखी एक प्रश्न असा मनात येतो की गेली अनेक वर्ष कास्टिंग काउच,
हम्म.
या मनोरंजन क्षेत्रातले धोके, हा हे क्षेत्र कसं निसरडं आहे, मोहात पाडणार आहे, हा दगा देणार आहे काही बाबतीमध्ये, जरी म्हणजे चमकतं ते सारं सोनं नसतं त्या न्यायाने.
हम्म. हम्म. हो.
तर मग हे क्षेत्र आज मितीस महिलांसाठी कितपत सुरक्षित राहिले?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही, कारण आज एकविसाव्या शतकात आपण म्हणतोय की स्त्री समृद्ध आहे, ती एकटे करू शकते, ती खूप कॉन्फिडंट आहे. पण हे जरी असलं तरीही अजूनही तिला एक धोका कुठे ना कुठेतरी असतोच. मग ते तिच्या ऑफिस सहकाऱ्यांमध्ये असेल किंवा येण्या जाण्याच्या प्रवासात असेल, कुठेही असू शकतो. त्यामुळे तिची सिक्युरिटी किंवा तिची सेफ्टी अजूनही तेवढी नाहीये हे मी निश्चित सांगेन. हा, पण आजवर मी जेवढ्या वेळेला प्रवास करते शूटिंगच्या माध्यमातून, रात्री उशिरा येणं किंवा माझे जे सहकलाकार आहेत त्यांच्याकडून आजवर मला असं काही जाणवलेलं नाहीये की असा काही वाईट अनुभव आजपर्यंत आला नाहीये.
हम्म
पण हो, मी सांगेन की जे काही आजूबाजूला घडतं ते बघून किंवा काही लोकांच्या एक एकंदरीत विचारण्यावरून, बोलण्यावरून आपल्याला अंदाज येतो की हे कुछ तो गडबड आहे.
हम्म.
त्यामुळे पण हे आपल्यावर असतं शेवटी. मी म्हणेन की प्रत्येक स्त्रीनी आपली लिमिटेशन्स ठरवली पाहिजेत की कितपर्यंत आपण बोललं पाहिजे, कुठपर्यंत आपण एखाद्यासोबत मैत्री वाढवली पाहिजे, हे आपल्यावर आहे. त्यामुळे निश्चितच तुमची सेफ्टी बघणं हे सर्वात महत्वाचं आहे आणि हे प्रत्येक स्त्रीनी बघितलीच पाहिजे. त्याच्यामध्ये कोणाला ऑब्जेक्शन असणं किंवा हा त्यांचा भाग झाला, पण प्रत्येक स्त्रीने आपली सेफ्टी बघितलीच पाहिजे.
आणि आता एक शेवटचा प्रश्न, मनोरंजन क्षेत्र अनेकांना रोजगार मिळवून देणारं क्षेत्र आहे, अनेक कुटुंबे याच्यावर चरितार्थ चालवतात. या क्षेत्रात जी तरुणाई यायला मागते, आता तुम्ही मुलींबद्दलचं विवेचन केलं, महिलांबद्दलचं विवेचन केलं, तर या क्षेत्रात अनेक तरुण सुद्धा यायला मागतायत, मुली सुद्धा यायला मागतायत, तर त्या नवतरुणाईला तुम्ही काय संदेश द्यायला मागाल?
हम्म. <laughs> सध्याचे तरुण आणि तरुणी खूप ऍडव्हान्स्ड आहेत, त्यांच्यासाठी खूप म्हणजे एवढ्या संधी उपलब्ध आहेत असं म्हणाल की घरातूनच खूप काही गोष्टी ते करू शकतायत. आमच्या वेळेला एवढा आमच्याकडे तो सोर्स नव्हता. पण मला असं वाटतं की त्यांचा जो फोकस आहे तो टोटली ह्या क्षेत्राकडे जो वळला गेला आहे, पण त्यांना अजून माहित नाहीये की त्याच्या मागे भरपूर काही गोष्टी आहेत ज्या आफ्टर सम इयर्स म्हणजे थोड्या वर्षानंतर कदाचित त्यांना जाणवतील की नाही यार, की ह्याच या क्षेत्रात येताना मी थोडा विचार करायला हवा होता.
हम्म हम्म बरोबर.
कारण आजकाल अगदी लहान मुलांपासून सगळे, जर तुम्ही म्हणाल इन्स्टा वगैरे या सगळ्या गोष्टी, या माध्यमांचा वापर केला जातोय स्वतःला कुठेतरी चार लोकांमध्ये दाखवण्यासाठी किंवा हा जो प्रयत्न आहे, इव्हन आई वडील सुद्धा करतायत. पण मला असं वाटतं की हे क्षेत्राचा पहिल्यांदा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, अभिनय हे क्षेत्र खूप वेगळं आहे आणि सध्याचा जो सोशल मीडिया चालू आहे हे तात्पुरतं आहे आणि ह्याच्यातून तुम्ही किती पैसा कमवाल हा नंतरचा भाग आहे. पण सुरुवातीलाच शिक्षण हे खूप महत्वाचं आहे प्रत्येक व्यक्तीसाठी, त्याच्यामुळे ते घेतलंच गेलं पाहिजे. आणि डेफिनेटली हे क्षेत्र म्हणजे तुम्हाला एक खूप चांगला माध्यम असं आहे की तुम्हाला तुमची कला खूप पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने सादर करता येते, पण त्याच्यासाठी तुम्हाला जेवढे प्रयत्न करायला पाहिजेत ते एका पर्टिक्युलर गोष्टीमधून तुम्हाला जावं लागतं. एक प्रोसेस आहे, ती गोष्ट तुम्ही करा. आणि आत्ताच हे काही चालू आहे म्हणजे <laughs> म्हणजे ओपनली खूप काही गोष्टी होत आहेत त्या व्हायला नाही पाहिजेत. आणि सध्या म्हणजे बऱ्याचदा असं पण होतं की तुमचे फॉलोअर्स किती आहेत वगैरे हा प्रश्न देखील विचारला जातो. तर मला असं वाटतं की हे फॉलोअर्स कितपत जेन्युन आहेत, हे दर्शक आणि खरं जेन्युन दर्शक किती आहेत. आता जेव्हा आम्ही नाटक करतो त्यावेळेला जे येणारे प्रेक्षक असतात हे त्यांचा एक क्लासच वेगळा असतो, कारण अभिनय ही खूप वेगळी गोष्ट आहे.
बरोबर,
त्यामुळे ह्या माध्यमामध्ये आपण ती बांधून किंवा त्यापुरती मर्यादित ठेवून चालणार नाही. कारण <laughs> त्यामुळे सध्याच्या तरुणांना मी हेच सांगेन की फोकस राहा. जर तुम्हाला खरंच या क्षेत्रात करायचं आहे, काहीतरी बनवून दाखवायचं आहे, तर त्याचा परिपूर्ण अभ्यास करा. हे नाटक एक शास्त्र आहे, सिनेमा सुद्धा एक शास्त्र आहे, त्याचा एक प्रॉपर वेगळी एक प्रोसेस असते, त्याच्यामुळे हे शिकण्याची गोष्ट आहे. कॅमेरा काय असतं, कॅमेरा अँगल्स काय असतात, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. आणि निश्चितच तुम्हाला जर या क्षेत्रात जायचंय पुढे तर तुम्ही जाऊ शकता, पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुमचा सुरुवातीचं काय, कारण प्रत्येक कलाकाराला पैसे मिळतातच असं नाहीये. ह्या माध्यमातून कितींदा असंही होतं तीन तीन महिने आम्हाला पेमेंट नसतं, मग त्या तीन महिन्यामध्ये तुम्ही काय करणार आहात. तर ह्या गोष्टीचा सगळ्या गोष्टीचा विचार करून स्वतःची फॅमिली, कारण ती खूप महत्वाची आहे.
कधी पण.
जरी पण आपल्याला दर्शक महत्वाचे असले तरी देखील आपलं परिवार, आपलं घर चालणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे त्याच्यावरती पहिला फोकस करून मग तुमची पावलं पुढे टाका, मी एवढंच सांगेन.
तर दर्शक हो, या आहेत साक्षी सुबोध नाईक. त्यांनी आपल्या अभिनयविषयक कारकिर्दीतले विविध अनुभव आमच्याशी शेअर केले, त्यातले बारकावे समजून सांगितले. नवतरुणी नवतरुण यांनी इथे कसं वागायला पाहिजे, काय धोके आहेत, काय निसरडे मार्ग आहेत, पैशांच्या बाबतीत कसं राहायला पाहिजे याबद्दल त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्यांनी आम्हाला दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्या पुढील सर्व वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
दर्शक हो, साक्षी सुबोध नाईक यांची ही मुलाखत आपणास कशी वाटली ते या मुलाखतीखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून जरूर कळवा. धन्यवाद.